पिलं पण आहे मेंढराचे. खूप छान वाटत आहे आम्हाला. राधिकाला पहिल्यांदा बघत आहे. पकड हातामध्ये.
स्माईल.
गिटी पडणार नाही, आम्ही रेती काढणार नाही, आम्ही कोणाची ईट नाही उचलणार, कधीच नाही.
हा. हे पाळणं म्हणजे पालन पोषण करणं.
हा, पालन पोषण बचपनापासून.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे राधिका आहे. आणि तुम्ही म्हणसाल कालच असं झाला आणि आज शेतात पुन्हा, कारण तर थोडंसं आज एन्जॉय होता. आज म्हणजे असं शेतातलं काम वगैरे नव्हतं.
टिफिन घेऊन आलो.
मागच्या पण निंदाचं काम होतं किंवा दुसरे काम होते.
हो.
पण आज टिफिन वगैरे आणायचा होता आईचा. नाही थोडं चालेल.
आज ऊन नसल्यामुळे मी आली परत.
हां. हां, थोडीफार कमी आहे ऊन.
ऊन कमी आहे.
आणि विशेष काय आज?
विशेष म्हणजे ते काय मेंढर म्हणतात ना, ते बघायला आला आम्ही.
हां, तर हिला, हां, तर हिलाच आवड होती लहान लहान पिलं जी असतात मेंढराचे, आपलं मेंढरच म्हणतात सहसा इकडं.
हा. हा.
आणि त्याच्यासोबत तिला फोटो वगैरे काढायचे होते छानसे. आणि मस्तपैकी शेतात मेंढरं वगैरे आलेले आहे तर त्या हिशोबानं.
हो.
आणि तिकडं बाजूला स्प्रिंकलर पण लागलेले आहे जे आपण म्हटलं होते.
हा.
तर तिथे शॉर्ट व्हिडिओ काढायचे होते मस्तपैकी शेतातले, म्हणून एक्झॅक्ट आलेलो आम्ही, आहे ना का?
हो.
हां, आता कसं आहे, काळी तर थोडंसं पडणार आहे, पण शेवटी कसं आहे, कंपनीवाल्याचं जे असतात ना प्रोडक्ट, ते कसे काय खपतील, ते पण विकल्या गेले म्हणा पाहिजे ना.
प्रोडक्ट्स ते कसे काय खपणार? हा.
आणि मेकअपला सामान पण आणावं लागणार आहे तिला. तर मग ॲक्च्युली त्यासाठी पहिले काढा पण लागणार आहे थोडंसं तरी.
हम्म.
आणि शेतात आलं तर थोडंसं कलर बदलते, असं काही पण नाही. तर ठीक आहे, चला आपण बघूया. आपण जे मेन काम आलेलं आहे तिकडे जाणार आहे.
हा.
मस्तपैकी आता जे मेंढरं आहेत त्यामध्ये थोडंसं पाहणार आहे. आणि त्याची झोपडी खोपडी का असते, कसं राहतात ते, तर ते पाहणार आहे थोडंसं. तर चला तिकडे जाऊया आपण. आणि गाडी इकडे लावलेली सध्या सावलीमध्ये. मग आवडते का तुला असं?
आवडतं. काहून नाही आवडणार? शेत पाहिजे होतं ना मला. हा.
हे राहिलं होतं का?
मग शेतात जावंच
जावंच लागते ना.
तसं काही नाही बरं, आवडतं मला यायला. मला जेवण जास्त जातो शेतामध्ये आलं.
अरे हो, ते तर सांगितलंच आपण जेवण करणार आहे म्हणून, भाकर तर राहायचं आपल्यासोबत.
हो, जेवण आणलेलं आहे सगळं. कसे काय बसवतात बरं हे? म्हणजे कसे काय करू?
हा, यांचं कसं असते माहिती आहे का, एक छोट्याशा गावातून येतात आणि त्याचं मेंढराचं पूर्ण खांड असते.
हम्म. हम्म.
जवळपास एवढं असते की 400 500 100 ते 1000 पर्यंत खांड असू शकते याचं.
खूप जास्त. कसे आणतात बरं ते मग?
हां, हो हो
चालत आणतात ना? जवळपासचेच असतात ते.
हो, आजूबाजूला मोठं एरिया असते ना का.
हम्म.
आता कसं तूर वगैरे निघते, तूर निघाली की मग ते जे आहे आपलं शेत, कोरडवाहू शेत सर्व मोकळे होतात.
हा. हम्म. हा.
त्याच्यानंतर मग ते मेंढरं वगैरे घेऊन येतात. तर ॲक्च्युली असं बघा, आणि छोटे छोटे पिल्लं आहे मस्त मेंढराचे.
चला बघा, आणि विशेष म्हणजे आत्ताच दूध पित होतं मेंढराचं.
हे कशाला जेवण? हं. इथंच ठेवा ना तसं.
तर असं बघा, हा हे बघा पिल्ला आहे छोटे छोटे. हा पकडायचं पिल्लं, पकड. मस्त आहे ना, मस्त आहे ना.
वास येतो अंगात.
आणू का मी पकडून?
हा ना.
हा पकड हातामध्ये.
हम्म.
हे बघा असे मस्त पिल्लं आहे.
हो.
आहे का? हा
हा, पांढऱ्या कलरचा.
हो हो. आणखी पण तिकडे तिकडे छानसे आहेत,
हो.
वेगवेगळ्या कलरचे आहेत.
हा, हे पांढऱ्या कलरचं घ्या.
हो हो, सर्व येतात.
खूप सारे आलेले आहेत.
हा आणि बघा पूर्ण खूप खांड आहे, मोठ्याच्या मोठं खांड आहे इकडं मेंढराचं आहे बघा. आणि मस्त वाटते ना ग.
हो, छान वाटलं.
आणखी पण आहेत तिकडे जाणार आहे, खूप सारे आहेत.
हो,
बघ बरं,
ते वाटतं पण.
भीती वाटते का पकडण्याची?
हो.
खरंच काय करत नसतात पण ते गरीब असतात मस्त.
मग किती छान वाटतं बरं.
हो हे बघ, हो ना,
आपण रील्स काढायचे ना, काही फोटो काढायचे. चालतेच का मग?
हो. तर ठीक आहे मित्रांनो, हे झाले सर्व मेंढरं. आणि त्याचं ते घर पण दाखवणार तुम्हाला.
हम्म.
ॲक्च्युअली ते तिकडे राहतात. हां, तर असं असतं त्याचं. तसं गाडी, बैलगाडी, बैलासमोर गेलेले आणि आता हे चालले आता पाण्यावरती.
ते छोटे पिल्लू घे. हे हे छोटे ब्लॅक कलर.
हो पकड ना. तर हे जाणार आहे पाण्यावरती. पाण्यावरती गेल्याच्या नंतर
हा तेच.
हा हे बघा मस्त पैकी पकड ना, घे ठेवतोय. तर मस्तपैकी शेतामध्ये आलेला आहे आणि इकडे पिलं पण आहे मेंढराचे. खूप छान वाटत आहे आम्हाला. राधिकाला पहिल्यांदा बघत आहे. पकड हातामध्ये.
बघता स्माईल.
अरे पकड ना दोन हातात नाही, काय नाही होत ना, काही नाही होत.
नाही.
त्याचा काही त्रास नसते, उलट बिमार बसतं त्यानं. खूप जण काय करतात माहितीये का, तू गंगा पिक्चर बघितला का?
हम्म. हा.
जिस देश में गंगा रहता है, तर त्या पिक्चरात मी गोविंदाला अशा घरी देतात जिथं बकऱ्या वगैरे राहतात.
हो. हम्म.
ॲक्च्युली सिटीमध्ये ठेवलं तर त्याला काहीतरी त्रास असतो आणि तिथं जर राहिलं त्याची तब्येत वगैरे चांगली राहते, त्याच्या हिशोबानं ते तिथल्या राहतात. तर बघा असं मस्तपैकी जमा होत आहे, आमच्या बाजूलाच होत आहेत पिल्लं लहान लहान जमा.
हम्म.
पकड ना दोन हातामध्ये पकड, हळू पकड, खालून दोन आडवं पकडत असते त्याला. टाक दोन्ही दोन हात, हा तसे तसं, एक मागून आणि एक पुढून, मागच्या पायाकडून समोरच्या पायाकडून असं पकडात छान वाटत आहे ना.
हम्म.
चला मित्रांनो, हा झाला इथला शूट. आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच कंटिन्यू. आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. का नाही जात आहे पाणी पिण्यासाठी आम्हाला.
मी फर्स्ट टाइम पाहिले, म्हणजे सुरुवातीला पाहिले म्हणा, पण दुरून पाहिले, पण आता जवळ घेऊन बघितले आज खूप मस्त वाटतं मला.
तर मित्रांनो, हे झालं मेंढर पाल्या पण.
मनोरंजन. हम्म.
हां, असं चांगलं वाटते, पण ॲक्च्युली याची लाईफ कशी आहे वेगळी, ते महत्त्वाचं आहे.
हां.
कारण की बघा, जंगलासारखं जंगल आणि तिथं पण राहावं लागते. आणि असं मेंढराचं त्यानं शेड तयार केलेलं आहे घरीच, जाळी वगैरे तयार करून असं.
सगळं गाडीवर केलेलं आहे ते.
हां, तर बघा असं जागा असते, नाईटला इथं झोपतात मेंढरं सर्व, म्हणजे एका ठिकाणी गोळा करून त्यांचे रखवाली करायला लागते, त्यासाठी जाळी वगैरे लावलेली असते बाजूला आणि सर्व एकत्र करतात एवढ्या जागेत नाही, बाजूचं सर्व ताण नाही. आणि बरंचसं आहे त्यातनी, आहे ना ग?
हम्म.
आणि त्यांचं बघू आता कसं आहे ते इकडं.
हो. आपल्या वावरामध्ये बघ, आपल्याला हे करायचं.
हां ताई इकडे बघ सर, हे आजी आहेत हा.
आमच्या अंग कशी
ठीक आहे. तर बघा असं मेन हेच असते, आपल्याला वाटते की मेंढरं आहे हे आहे, पण ॲक्च्युली त्याची लाईफ वेगळी असते. आजीची आजी सांगणार थोडंसं, कारण याचं तुमचं जे आहे ना सर्व खाणं पिणं असंच असते आहे ना शेतामध्ये?
हा, शेतातच सगळं.
बोलायचं ना ते बोलून सांग तिला.
आणखी म्हणजे हे छोटे छोटे पिल्लं हे सर्व तुम्ही लेकरासारखे सांभाळताय?
हा, लेकरासारखे सांभाळ करतो आम्ही. लहानचं मोठं कोंबड्याचे, कुत्र्याचे पिल्ले, लगन कार्य आमचं सगळं शेतात. हा हा.
सगळं शेताच असते बघा. आणि ॲक्च्युली बऱ्याच वेळा माहिती आहे का, याचे टाईम असते ना तुमचे लग्न वगैरे जे कार्यक्रम असतात त्यावेळेस,
हो हो, कार्यक्रम लग्न
हा हो,
हां, तर सर्व एका दमान सर्वच्या सर्व गाड्या येतात आणि एका ठिकाणी मंडप टाकतात एखाद्या शेतामध्ये आणि तिथंच लग्न लावतात.
काढते. हा, सर्व टाकतात. हा, तिथंच लग्न लावतो.
जंगलामध्ये जास्त
म्हणजे कोणत्या महिन्यात बसवतात मग हे असं?
हा
कोणत्या महिन्यात करतात?
वैशाख महिन्यात,
हे लग्न आहे, लग्न
हां, वैशाख महिने असतात आणि ठरलेच हां
दिवाळीच्या,
शिमगा शिमग्या
दिवाळीच्या नंतर
शिमग्याले, होळीले,
जसा टाईम
जसा टाईम आला.
जसा टाइम आला, लग्नाची तारीख निघली त्या टायमाला लग्न करतो आम्ही
तारीख नाही.
हो, जंगलामध्येच राहते आणि सर्व याचं पंगत वगैरे सर्व जंगलात असतं, सर्व काही
जंगलात. सर्व शेतातच.
हा, किती कठीण जीवन.
मस्त असतं. हो, आणि बघा मस्त असतं ते कोंबड्या वगैरे पण ठेवतात.
हा,
आणि जे जे छोटे छोटे हे काय पिलं आहेत ना कुत्र्याचे, आणि छानसे मस्तपैकी बघा काळी पितलं.
ते कुत्रे
कुत्र्याचे पिल्ले आहे
बाई.
हां, आम्हाला दिसाल का एक पिल्लू असं?
इकडं,
नाही बाबा, आम्ही लई लांबून आले.
आम्ही दुरून आणले हे.
धरून आणले का?
हो,
अरे बा,
लय दुरून आणले हे.
हेच तर बाबा लय मार.
किती छान आहे. एक वेळेस कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पिलं आवडले का. खूप मस्त आहे का बघ बा, खूप डेंजर असतात हे पिलं. खूप छान आहे.
पाळतात लहान.
हो, पाळाच लागते ना मग जंगलामधलेच लावत खूप खतरनाक.
मग जंगलामध्ये राहावं लागतं.
असं एक कुत्रं होतं आमच्या घरी आधी, आपल्या आबाजीने वापरलेलं काळं कुत्रं, खूप भारी होतं.
हम्म.
म्हणजे जवळपास आम्ही ते 10 ते 20 वर्ष पाहिलं असेल, म्हणजे वागवलेलं होतं आबाजीनं.
हम्म.
त्यावेळेस खूप छान वाटत होतं काळं कुत्रं आणि एवढं खतरनाक होतं त्यावेळेस, खूप वागत होते ना का, आता कमी झाले आपल्या इथं.
हा, जा जा, तुम्ही जा.
हम्म.
तू त्याला इकडे आणा.
आणि सर्व इकडे बघा असं आहे इथं कोंबडे वगैरे छोटे छोटे.
हे घर केलेलं आहे.
हां, आणि त्यांचं हे सर्व व्यवस्था असते केलेली रात्रीला.
जेवण वगैरे इथंच करतात.
सगळं इथंच. सण तिवार, दिवाळी, गुढीपाडवा, आपलं जे आपले मराठ्याले सण आहे
बघ.
हा.
तेवढे जंगलात पूर्ण करायचं, म्हणजे करायचे सगळं.
पूर्ण करतो.
हा, पूर्ण चालू.
सामान सर्व आणतात, फक्त एवढं आहे की आपल्या डोक्यावरती छत असते,
हा.
हा.
टीनं असतात, स्लॅब असते, पण यांचे हां, तर याचं टेंटपणे बनवतात ते
नाही, यांचे घर असतात ना. हा.
आपलं घर सोमठाण्याला आहे.
फार. हां, त्यांचं घरं पण छान असतात बनवलेले, पण ॲक्च्युली एक बिझनेस म्हणून इकडे येतात ते सर्व
हो का? हो. हा.
बिझनेस म्हणून व्यवसाय म्हणजे बाळू मामानं आम्हाला हे व्यवसाय दिला.
कंटिन्यू धंदा व्यवसायासाठी याच लागते ना का, एवढं मोठं मेंढरं एवढं कुठे वागवणार.
आम्ही गिटी पडणार नाही, आम्ही रेती काढणार नाही, आम्ही कोणाची ईट नाही उचलणार, कधीच नाही.
हा. हे पाळणं म्हणजे पालन पोषण करणं.
हा, पालन पोषण बचपनापासून उली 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 सगळं मोठं करायचं.
हा.
कोंबड्याचे पिल्ले, मेंढराचे, कुत्र्याचे.
तर मित्रांनो असं एवढं सोपं नसते, कारण असं पण एक जीवन आहे वेगळं.
हो.
रानामध्ये भटकंती करत करत येत पण त्यानं एक प्रकारचं आपलं पण जे आहे समाज असंच भटकंती करत आलेला आहे.
हा.
आणि इकडं स्थायी झालं, स्थायी झाल्याच्या नंतर आपलं घर वगैरे झालं, हे सर्व झालं.
हम्म.
पण याचं स्थायी झाले पण व्यवसाय सोडला नाही. तर आपला हां आमचा व्यवसाय पण पहिला तोच होता, जसं की फिरस्ती राहणारा वगैरे फिरणं.
आमचा व्यवसाय नाही सर. हा. इथं माशी आहे, ती मारून टाका, ते नाकावर बसते तुमच्या याच्यावर.
हो, बारीक असते.
हाकलून द्या तिला, पाण्यासाठी आली.
हम्म.
मधमाशा आहेत हा, कारण पाणी वगैरे ठेवलं तर ते येतातच.
हम्म. हम्म. पाणी.
तर असं आहे मित्रांनो. आणि इकडे छोटे छोटे पिल्लं पण आहेत मस्त, कुत्र्याचे बघितलं असेल. ॲक्च्युली एक कुत्रं गेलं का ते सोबत, मेंढरासोबत?
हो, मेंढरासोबत गेले ते.
हा, तर याचं जे आहे मोठं कुत्रं होतं ते गेलेलं आहे, कारण त्याला भीती वाटत होती.
हो. हे झाले हा.
आम्ही म्हणत होतो की यावं की नाही, यावं की नाही, त्याच्या हिशोबाने आम्ही विचारत आलो, बघत आलो.
हा, नाही नाही.
आहे ना ग?
हो, भीती वाटते.
हो, ते मोठं गेलं मेंढरासोबत ते.
हां,
हम्म.
गेलं का?
हम्म.
तर असं आहे मित्रांनो, इकडे मस्त छोटे छोटे पिल्लं पण आहे, छानसे. चला आपण आता दुसऱ्या शूटमध्ये जाणार आहे आणि तिकडे स्प्रिंकलर वगैरे लावणार आहे शेतात, ते बघितलेलं असेल, तिकडे जाणार आहे नंतर. आणि बस, तर आता भेटू आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.